नाशिक शहरातून एक धक्कादायक प्रकार समोर येत आहे. नाशिकच्या गरवारे नाक्यावर ट्रॅफिक वॉर्डनला मारहाण झाल्याची धक्कादायक घटना आहे. वाहतूक सुरळीत करताना गाडी थांबवली म्हणून झालेल्या वादातून 5-6 जणांच्या टोळक्याने वॉर्डनला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सोबतच या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल देखील झालाय. या व्हायरल व्हिडिओमध्ये 5 ते 6 जणांचे टोळके पोलिसांसमोरच ट्रॅफिक वॉर्डनला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत असल्याचे दिसून येते आहे. त्यामुळे वॉर्डनला मारहाण होत असताना पोलीस प्रशासन नेमकं काय करत होतं, असा देखील सवाल नागरिकांकडून आता विचारला जातोय. मारहाणीत जखमी झालेल्या ट्रॅफिक वॉर्डनला शहरातील शासकीय रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आले असून सोबतच या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस प्रशासन करत आहे. Prabandhbhumi महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.